PARAMSHANTI. आज आपण अंतर्मनाच्या शांततेची ताकद समजून घेऊया. एक शांतता आहे जी आवाजापेक्षा खोल आहे. ती रिकामी नाही, ती उपस्थित आहे. ती म्हणजे PARAMSHANTI. अंतर्मनातील शांततेचा अर्थ विचार थांबवणं नाही, तो म्हणजे आपण निरीक्षक बनतो, शांत, जागृत आणि सजग. मौन बरं करतं, मौन ऐकतो, मौन सत्य उघड करतो. तो आपल्याला परमात्म्याशी जोडतो, जिथे PARAMSHANTI सदा अस्तित्वात आहे. डोळे बंद करा, खोल श्वास घ्या. बाहेरचा गोंगाट नाही, आतली शांतता ऐका. बाहेरील जग सोडा, स्वतःकडे परत या. जेव्हा मन शांत होतं तेव्हा आत्मा व्यक्त होतो. जेव्हा आपण मौनात विसावतो तेव्हा आपण आपल्या खऱ्या ओळखीपर्यंत पोहोचतो, जी आपण जगात आहोत ती नव्हे, तर जी आपण आत्म्यात आहोत. हीच आहे PARAMSHANTI, अंतर्मनातील सर्वोच्च शांतता. तुम्हाला आयुष्यातून पळून जाण्याची गरज नाही. ही शांतता फक्त तुमच्या सोबत ठेवा, श्वासात, हृदयात. ही शांतता तुमची शक्ती आहे, तुमचं तेज आहे, तुमची PARAMSHANTI आहे. PARAMSHANTI, PARAMSHANTI, PARAMSHANTI.
बेहद की परम शांति सोचो, बोलो PARAMSHANTI मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो PARAMSHANTI मिल जाएगी।